नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिळ्या चपात्यांची एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. ही तुम्ही नाश्त्याच्या वेळेसही बनवू शकता, तसेच तुमच्या चपात्या जास्त शिल्लक राहिल्या तेव्हाही बनवू शकता. सर्वजण आवडीने खातील, अगदी पोह्यांसारखी हा पदार्थ लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी माझ्या ह्या तीन चपात्या शिल्लक आहे, ह्या मी त्याचे तुकडे करून घेणार आहेत आणि मिक्सरला फिरवून घेणार आहेत. मिक्सरला फिरवून घेतल्याने छान असे बारीक याचा चुरमा तयार होतो. आपल्याला चुरमा किती बारीक ठेवायचा हे आपल्यावर आहे. आता चुरम्यासाठी आपण दोन मोठे कांदे घेतले आहे, शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घेणार आहोत. शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान तेलामध्ये आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची घालून घेतली आहे. हिरवी मिरची थोडी तेलात परतल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही बटाटाही घालू शकता. बटाट्याचे छोटे छोटे काप करून तुम्ही यामध्ये घालू शकता. अगदी पोहे जसे लागतात त्याचप्रमाणे शिळ्या चपातीचा चुरमा लागतो. कोणी कोणी याला चपात्यांचा चिवडा असेही म्हणतात. कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण हळद आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. थंडीचा सीझन चालू आहे, कोथिंबीरही भरपूर येत आहे बाजारात विकायला, यामुळे तुम्ही कोथिंबीर भरपूर घाला, टेस्ट खूप छान येते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण थोडीशी साखर घालणार आहोत. शिळ्या चपात्याचा चुरमा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. थोडीशी साखर मी यामध्ये घातलेली आहे आणि थोडासा लिंबूही पिळायचा आहे. लिंबू नाही पिळला तरीही चालेल, पण साखरेचा गोडपणा आणि लिंबाचा आंबटपणा यामुळे चुरम्याला टेस्ट खूप छान येते. मस्त अशी कोथिंबीर घातली आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून एक वाफ काढून घेणार आहोत.
आपला चुरमा हा तयार झालेला आहे. मस्त असे सर्व पदार्थ एकजीव झालेले आहे. अगदी हा चुरमा खायला पोह्यांसारखा लागतो. तुम्ही तुम्हाला हा चुरमा इतका आवडेल की तुम्ही जाणून बुजून शिळी चपाती शिल्लक ठेवाल आणि दुसऱ्या दिवशी असा चुरमा करून खाल. या असा चुरमा तुम्ही भाकरीचाही बनवू शकता, तोही खायला खूप टेस्टी लागतो. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्हीही करून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.